अजिबात त्याच्यावर रडू नका.
या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुमच्या लाडक्या बहिणीला आता न्याय देण्याचं काम अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे. कारण आपण फक्त लाडकी बहीण म्हणून उपयोग नाही, तर तिच्या सुरक्षेची पण काळजी आता घेतली पाहिजे या सगळ्यांनी. आणि गृहमंत्री म्हणून फडणवीसांची ही जबाबदारी आहे की लवकरात लवकर ह्या आरोपीला अटक व्हावी आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
जास्तीत जास्त शिक्षा व्हावी मागणी काय मागणी तुमची? बाळ मिळाले तुम्हाला आता?
हो, जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. आमचं बाळ आम्हाला मिळालं, फार आनंद झालाय, पण आरोपीला सोडायचं नाही.
हा. हा.
आरोपीला शिक्षा झाली पाहिजे.
हा.
आज आमची मुलगी ती सगळ्यांची मुलगी आहे, एवढंच आमचं मागणी.
दादांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावं, त्यांना काय योग्य ती शिक्षा करावी हीच विनंती राहील.
कुठं बाळ होतं ते?
बाळ एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं. आम्ही ते आमच्या ताब्यात घेतलं. बाळ आमचं सुखरूप आहे, आता आम्ही आनंदी आहे.
पण बाळ होतं कुठे, कुठून सापडलं ते?
त्यांनी कुठेही सांगितलं नाही, काय नाही. अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता. त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
म्हणजे काय झालं नेमकं सुरुवात? मला फोन आला, काय घडलं?
नाही, आम्हाला मध्ये असं समजलं होतं, म्हणून आम्ही गेलो होतो.
घेतलं घेतलं.
पण मध्ये जाताना आम्हाला एक कॉल आला अज्ञात व्यक्तीचा की बाळ माझ्याकडे आहे, तुम्ही बाणेर हायवेला या. बाणेर हायवेला त्यांनी आमचं बाळ आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले. आम्ही विचारलं नाही कोणी काय नाही, अज्ञातच व्यक्ती होता.
किती दिवसापासून
आपल्या चॅनलवाल्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या चॅनेलच्या सगळ्यांच्या मीडियामुळं हे आमचं बाळ आम्हाला मिळालं. आपले खूप खूप धन्यवाद.
नाही, पण बाळ होतं कुठे, काय झालं, कुणापासून आलं, त्यांनी काय सांगितलं?
बाळ सुखरूप मिळालं, त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सुखरूप केलं.
पण ज्या